मित्र हो नमस्कार. आता आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत हा निवळी जयगड हायवे आणि गावाचे नाव करबुडे आहे. लक्ष्मीनारायण real estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका जिल्हा Ratnagiri मध्ये. आज आपण पाहणार आहोत एक बारमाही नदीला लागून असलेली सुपीक जमिनीत असलेली आंब्याची बाग. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी लक्ष्मीनारायण real estate ग्रुप या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. खूप जणांची इच्छा असते की कोकणामध्ये आपली स्वतःची नदीला लागून आंब्याची बाग असावी किंवा नदीला लागून स्वतःची जमीन असावी, तर अशांसाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा आहे. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती समजून घेण्यासाठी, किंमत समजून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा आमचा प्रयत्न राहील. सदरचा प्लॉट हा पाच एकरचा असून पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर, वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. कोकणामध्ये तुम्हाला नदीला लागून जागा हवी असेल तर थोडासा डोंगर उतारही सहन करावा लागेल, कारण कोकणाची भौगोलिक भौगोलिक परिस्थिती पाहता नद्यांची निर्मिती ही दोन डोंगरांमध्ये त्यांचा उगम किंवा निर्मिती होत असते. घाटावरील म्हणजेच कराड, सातारा, सांगली, मिरज येथील जर तुम्ही नद्या पाहिलात तर त्या सपाट भागातून वाहतात, परंतु कोकणामध्ये मात्र तसे नसते. त्यामुळे थोडासा डोंगर उतार आणि बाकीची टेबल जमीन तुम्हाला मिळून जाते. या पाच एकर प्लॉटमधील साधारणतः दीड एकर जागा ही डोंगर उताराची आहे. हां, परंतु डोंगर उतार म्हणजे मोठा कडा नसून सदरचा डोंगर उतार हा सहजरित्या डेव्हलप होणारा उतार आहे. या प्लॉटमध्ये मालकांनी आंब्याची कलमे लावलेली आहेत. साधारणतः वय वर्षे वीस ते पंचवीस वर्षाची ही कलमे आहेत आणि सदरच्या कलमांचे उत्तम प्रकारे उत्पन्न मालक घेत असतात. तुमच्या मनामध्ये आता प्रश्न निर्माण झाला असेल की उत्पन्न एवढे चांगले असून मालक ही जागा का विकत आहेत, परंतु त्यांच्या वयाचा विचार करता ही पूर्णपणे बाग त्यांना मेंटेन होत नाही किंवा या जागेची देखभाल करणे त्यांना आता कठीण जाते. त्यामुळे सदरची जागा विकण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. अन्य कोणताही वाद किंवा लिटिगेशन या प्रॉपर्टीमध्ये नाही. पूर्णतः निजोखमी आणि निर्वेद अशी प्रॉपर्टी आहे. या सातबाऱ्यावर कोणत्या प्रकारचे कर्ज किंवा बोजा नाही. पूर्णपणे क्लिअर टायटल सातबारा आहे.
हा प्लॉट वस्तीपासून अगदी जवळ आहे, त्यामुळे तुम्ही इथे तुमचे छानसे घर बांधून राहू शकता. या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. पाण्यासाठी तुम्हाला नदी तर आहेच, परंतु तुम्हाला स्वतंत्र बोरवेल किंवा विहीर करायची असेल तरी तुम्ही करू शकता. या प्लॉटमध्ये मालकांनी आंब्याच्या झाडांबरोबर काजूही लावलेले आहेत. साधारणतः तीनशे झाडे काजूची आहेत आणि काजूचेही उत्पन्न उत्तम प्रकारे मालक घेत असतात. सागवान आहे, तसेच फणसाचीही झाडे आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडे मालकांनी लावलेली आहेत. काही प्लॉट हा मोकळा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीची झाडे, तुमची लागवड तुम्ही करू शकता. या प्लॉटमध्ये येण्यासाठी मालकांनी रस्त्याची योजना केली आहे, ती पूर्णपणे तुम्ही नीट ऐकून घ्या. या प्लॉटच्या मागे साधारणतः मालकांचा याच मालकांचा प्लॉट आहे. डांबरी रस्त्यापासून या प्लॉटमध्ये येण्यासाठी साधारणतः दीडशे मीटरचे अंतर आहे आणि याच जागा मालकांचा तो प्लॉट आहे. त्यामुळे मधले अंतर, त्यामध्ये लागणारी जमीन मालक तुम्हाला पूर्णपणे रजिस्टर करून देणार आहेत. त्यामुळे तुम्हाला या प्लॉटमध्ये येण्यासाठी, रस्ता करून घेण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही, याची पुरेपूर काळजी मालकाने घेतलेली आहे. भविष्यात कोणत्याही प्रकारे रस्ता बंद होणार नाही याची काळजी मालकाने घेतलेली आहे. त्यामुळे तो तुम्हाला पूर्णपणे रजिस्टर करून देणार आहेत. तुमची गाडी सहजरित्या या प्लॉटमध्ये येईल. या प्लॉटच्या चारही बाजूंनी गडगा कंपाऊंड आहे. हद्द निश्चिती असल्यामुळे हद्दीचा कोणताही वाद इथे नाही. या प्लॉटमध्ये कुळ कायदा किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे लिटिगेशन नाही. या प्लॉट या प्लॉट Ratnagiri पासून या प्लॉटचे अंतर बा बावीस किलोमीटर आहे. तसेच Ratnagiri चे रेल्वे स्टेशन या प्लॉटपासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. या व्हिडिओच्या शे सुरुवातीला तुम्ही जो हायवे पाहिलात निवळी जयगड, तो या प्लॉटपासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. पुणे दोनशे एकाहत्तर तर मुंबई तीनशे सव्वीस किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे पंचावन्न लाख रुपये. त्यामुळे मालकाने ही जी किंमत सांगितलेली आहे त्यामध्ये थोडीफार तडजोड नक्कीच होऊ शकते, परंतु व्हिडिओ पाहून कमेंट करण्यापेक्षा तुम्ही स्वतः या प्लॉट पहा आणि मगच आपण डीलचा विचार करू. रस्ता तसेच जागेची कागदपत्रे व्हेरीफाय केल्याशिवाय तुम्हाला एकही रुपया मोजायचा नाही आहे. तसेच हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. कोकणामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्ही काही कारणामुळे जर फोन लागला नाही तर सदरच्या व्हिडिओची लिंक मला व्हॉट्सअपला शेअर करा, मी तुम्हाला नक्कीच पुन्हा संपर्क करेन. धन्यवाद.